नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये मागील आठवड्यातील संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, मागील आठवडा तूर बाजारभावासाठी मोठा पडझडीचा बघायला मिळालेला आहे. राज्यातील बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तूर बाजारभावात मोठी चढ उतार बघायला मिळालेली असून बऱ्याचशा बाजार समित्यांचे तूर बाजारभाव कमी होताना आपल्याला बघायला मिळालेले असून राज्यात मागील आठवड्यात सविस्तर अपडेट तूर बाजारभावाची काय होती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया आणि बाजारभावसुद्धा जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे मित्रांनो अहिल्यानगर. या ठिकाणी मागील आठवड्यातील तूर आवक होती या ठिकाणी साडेआठशे क्विंटलपर्यंत. कमीत कमी दर होते पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार शंभर ते सहा हजार चारशे रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर पाच हजार आठशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे दोंडाईचा. तीनशे क्विंटल तूर आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार तीनशे एकावन्न रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे ते सहा हजार रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे ते चारशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर बाजार समिती आहे बार्शी. आवक आलेली होती नऊशे क्विंटलच्या जवळपास. कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे ते सहा हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली होती दोनशे तीस क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे ते सहा हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर. आवक आलेली होती नव्वद क्विंटलची. कमीत कमी दर पाच हजार सहाशे पाच रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे ते सहा हजार चारशे नव्वद, सर्वसाधारण दर होते सहा हजार एकशे चाळीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे पैठण, जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली होती मित्रांनो एकशे वीस क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे ते सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर होते सहा हजार तीनशे ते सहा हजार तीनशे नव्वद रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली होती दीडशे क्विंटलच्या जवळपास. कमीत कमी दर पाच हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार वीस ते सहा हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे साठ रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अचलपूर, जिल्हा अमरावती. या ठिकाणी मित्रांनो आवक आलेली होती एक हजार क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे ते सहा हजार सहाशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे परळी वैजनाथ, जिल्हा बीड. सहा क्विंटल तूर आवक, कमीत कमी दर सहा हजार एकशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे ते सहा हजार चारशे दहा रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे नव्वद रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती रिसोड. या ठिकाणी आवक आलेली होती चार हजार क्विंटलची.
कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे पन्नास ते सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार रुपये. त्यानंतर बाजार समिती कुर्डवाडी, आवक आलेली होती मित्रांनो पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहा हजार ते सहा हजार दोनशे तीस रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती वैजापूर, आवक आलेली होती पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार तीनशे पाच रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे ते सहा हजार पाचशे, सर्वसाधारण दर सात हजार रु पाच हजार सातशे पस्तीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मानोरा, आवक आलेली होती मित्रांनो या ठिकाणी बाराशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार आठशे नव्वद रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे ऐंशी ते सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार शंभर रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे वडवणी, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे एक, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास. त्यानंतर बाजार समिती देवणी, आवक आलेली होती या ठिकाणी पस्तीस क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार चारशे सत्तर रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे सत्तर ते सहा हजार सहाशे नव्वद, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे चोवीस. त्यानंतर पुढील बाजार समिती मुरुम तुरगज्जर, कमीत कमी दर पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे पाच हजार ते पाच हजार पाचशे, सर्वसाधारण दर चार हजार नऊशे पन्नास. त्यानंतर बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला, तूर हायब्रिड या ठिकाणी आवक आलेली होती मित्रांनो चार हजार दोनशे क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार नऊशे ऐंशी रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे चाळीस ते सहा हजार नऊशे पंचेचाळीस, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो सोलापूर, तूर लाल, आवक आलेली होती या ठिकाणी दोनशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे पासष्ट ते सहा हजार सहाशे नव्वद, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पंच्याऐंशी. त्यानंतर बाजार समिती आहे लातूर मुरुड, आवक आलेली होती पंच्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार शंभर ते सहा हजार तीनशे पन्नास, सर्वसाधारण दर सहा हजार रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अकोला, तूर लाल, आवक आलेली होती नऊ हजार चारशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार ते सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती, या ठिकाणी आवक आलेली होती मित्रांनो सोळा हजार आठशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे सत्तर ते सात हजार रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे सत्तर रुपये. मित्रांनो राज्यातील सर्वाधिक आवक अमरावती कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सध्याच्या घडीला आपल्याला बघायला मिळालेली असून पुढील बाजार समिती मित्रांनो उत्तर महाराष्ट्रामधून धुळे, आवक आलेली होती या ठिकाणी एकशे तीस क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार ते सहा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे रुपये. त्यानंतर बाजार समिती यवतमाळ, तूर लाल, आवक आलेली होती पंधराशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार एकशे नव्वद रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे ते सहा हजार आठशे, सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार तीनशे. त्यानंतर बाजार समिती परभणी, आवक आलेली होती लाल तुरीची एकशे पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार शंभर ते सहा हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर होते सहा हजार दोनशे वीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो मालेगाव. आवक आलेली होती शंभर क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर तीन हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार चारशे ऐंशी ते सहा हजार रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार नऊशे पन्नास. त्यानंतर बाजार समिती आर्वी, आवक आलेली होती या ठिकाणी दोन हजार बावीसशे क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे दहा ते सहा हजार सहाशे पन्नास, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चिखली. आवक आलेली होती दोनशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे पन्नास ते सहा हजार आठशे नव्वद, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नांदुरा. या ठिकाणी तीनशे वीस क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे ते सहा हजार आठशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे नागपूर. तूर लाल आवक आलेली होती सात हजार वीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे अकरा ते सहा हजार नऊशे पंचेचाळीस, सर्वसाधारण दर निघालेले होते सहा हजार सहाशे ऐंशी रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो हिंगणघाट जिल्हा वर्धा. चौदा हजार पाचशे क्विंटल लाल तुरीची आवक मागच्या आठवड्यामध्ये आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे ते सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार रुपये. त्यानंतर अमळनेर पंच्याऐंशी क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार चारशे ते सहा हजार रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी पाच हजार दोनशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे चाळीसगाव. आवक आलेली होती दोनशे क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार ते सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे उत्तर महाराष्ट्रामधून पाचोरा. आवक आलेली होती चारशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार शंभर ते सहा हजार चारशे पन्नास, सर्वसाधारण दर होते सहा हजार रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मित्रांनो जिंतूर. आवक आलेली होती साठ क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे ते सहा हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो अंजनगाव सुर्जी. आवक आलेली होती या ठिकाणी एक हजार तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार नऊशे नव्वद ते आठ हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर होते सात हजार पाचशे रुपये. मित्रांनो अंजनगाव सुर्जी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जवळपास आठ हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाल्याची माहिती आपल्या चॅनलपर्यंत आलेली असून कृपया सर्व शेतकरी मित्रांनी आपला शेतमाल न्यायच्या आधी शेतमालाची चौकशी करूनच आपला शेतमाल न्यावा ही सर्वांना विनंती, याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. त्याचबरोबर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो मलकापूर.
आवक आलेली होती तीन हजार नऊशे क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर सहा हजार दोनशे तीस रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे ते सात हजार रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर होते सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे खामगाव, जिल्हा बुलढाणा. आवक आलेली होती चार हजार पाचशे क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी निघालेले आहे मित्रांनो सहा हजार सातशे ते सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर पाच हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मित्रांनो दिग्रस, जिल्हा यवतमाळ. आवक आलेली होती तीनशे नव्वद क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर पाच हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे पंच्याहत्तर ते सहा हजार सहाशे नव्वद. सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे वीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वणी. आवक आलेली होती पाचशे क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर पाच हजार नऊशे पाच रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे पंचवीस ते सात हजार रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर होते सहा हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे मित्रांनो सावनेर, जिल्हा नागपूर. आवक आलेली होती या ठिकाणी पाच हजार वीस क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे वीस ते सहा हजार आठशे नव्वद. सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पंच्याहत्तर. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे शिरपूर. तूर लाल. आवक आलेली होती या ठिकाणी दोनशे वीस क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार चारशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार तीनशे ते सहा हजार रुपये प्रति क्विंटल. तर सर्वसाधारण दर सहा हजार रुपये. त्यानंतर बाजार समिती गंगाखेड. तूर लाल. आवक आलेली होती पंचवीस क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे ते सहा हजार तीनशे. सर्वसाधारण दर होते सहा हजार शंभर. त्यानंतर बाजार समिती आहे मित्रांनो चांदूर बाजार, जिल्हा अमरावती. आवक आलेली होती दोन हजार पंचवीस दोन हजार पाचशे क्विंटलची, म्हणजे पंचवीसशे क्विंटलच्या जवळपास. कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार सातशे पन्नास ते सहा हजार नऊशे पंच्याहत्तर. सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे नव्वद. त्यानंतर पुढील तालुका आहे मित्रांनो लोणार. या ठिकाणी आवक आलेली होती चारशे पंचेचाळीस क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे ते सहा हजार आठशे. सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मेकर. या ठिकाणी आवक आलेली होती आठशे तीस क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर पाच हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे ते सहा हजार सहाशे दहा. सर्वसाधारण दर होते सहा हजार रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वरोरा. आवक आलेली होती मित्रांनो पासष्ट क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे पन्नास ते सहा हजार तीनशे नव्वद. तर सर्वसाधारण दर होते सहा हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे नांदगाव. आवक आलेली होती पंचेचाळीस क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर पाच हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार ते सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. तर सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे निलंगा. तूर लाल.
या ठिकाणी आवक आलेली होती मित्रांनो नव्वद क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे सत्तर रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे पासष्ट ते सहा हजार सातशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे औराद शहाजानी. तूर लाल आवक आलेली होती सहाशे तीस क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे ते सहा हजार सातशे दहा, सर्वसाधारण दर होते सहा हजार दोनशे पन्नास. त्यानंतर बाजार समिती लोहा, आवक आलेली होती मित्रांनो एकशे दहा क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर पाच हजार नऊशे एक रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे सव्वीस ते सहा हजार सातशे नव्वद, सर्वसाधारण दर होते मित्रांनो या ठिकाणी सहा हजार तीनशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मुखेड, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणचे सहा हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटलपर्यंत बाजारभाव निघालेले होते. त्यानंतर बाजार समिती तुळजापूर, आवक आलेली होती एकशे पंचावन्न क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे ते सहा हजार सहाशे, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे उमरगा, आवक आलेली होती मित्रांनो या ठिकाणी सोळा क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार शंभर ते सहा हजार तीनशे पन्नास, सर्वसाधारण दर सहा हजार रुपये. त्यानंतर बाजार समिती सेनगाव, आवक आलेली होती मित्रांनो या ठिकाणी तीनशे पंच्याऐंशी क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार पाचशे पन्नास ते सहा हजार नऊशे दहा, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मंगरुळपीर शेलू बाजार, आवक आलेली होती एक हजार दहा क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर पाच हजार नव्वद रुपये, जास्तीत जास्त दर निघाले आहे या ठिकाणी सहा हजार चारशे वीस ते सहा हजार सहाशे पन्नास, सर्वसाधारण दर होते सहा हजार तीनशे पंधरा रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे मित्रांनो चांदूर रेल्वे, जिल्हा अमरावती, आवक आलेली होती या ठिकाणी सातशे क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पन्नास ते सात हजार रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे धारणी, जिल्हा आहे अमरावती, आवक आलेली होती चारशे नव्वद क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे ते सात हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती, आवक आलेली होती तीनशे पंधरा क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार एकशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे ते सहा हजार आठशे पन्नास, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पंच्याहत्तर. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे शेवगाव, आवक आलेली होती या ठिकाणी सत्तावीस क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर पाच हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे पन्नास, तर सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पन्नास ते सहा हजार दोनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नेर परसोपंत, जिल्हा यवतमाळ, आवक आलेली होती या ठिकाणी एक हजार क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे पंचेचाळीस ते सहा हजार चारशे पन्नास, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे शहाण्णव रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे नाजुरा, आवक आलेली होती या ठिकाणी नऊ क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे ते सहा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार नव्वद रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे कळमेश्वर, जिल्हा नागपूर. आवक आलेली होती मित्रांनो एक हजार दहा क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर पाच हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे साठ ते सहा हजार आठशे पन्नास, सर्वसाधारण दर सहा हजार रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे आष्टी, जिल्हा आहे वर्धा. आवक आलेली होती या ठिकाणी दोनशे पन्नास क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे ते सहा हजार सहाशे पन्नास, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे. त्यानंतर आष्टी कारंजा आवक आलेली होती मित्रांनो आठशे क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे पस्तीस ते सहा हजार आठशे पन्नास, सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार तीनशे रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे मित्रांनो पुलगाव, जिल्हा आहे वर्धा. आवक आलेली होती या ठिकाणी जवळपास तीनशे दहा क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर पाच हजार सातशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे ते सहा हजार आठशे, सर्वसाधारण दर सहा हजार शंभर. त्यानंतर सिंधी सेलू आवक आलेली होती मित्रांनो पंधराशे क्विंटल लाल तुरीची, या ठिकाणी कमीत कमी दर निघालेले होते सहा हजार दोनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे पंच्याहत्तर ते सहा हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पन्नास. त्यानंतर सिंधी आवक आलेली होती एकशे तीस क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर पाच हजार नऊशे पन्नास, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे ते सहा हजार आठशे, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे. त्यानंतर बाजार समिती आहे समुद्रपूर, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर मित्रांनो या ठिकाणी सहा हजार चारशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे कळंब, जिल्हा आहे यवतमाळ. आवक आलेली होती चौऱ्याहत्तर क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे पाच ते सहा हजार चारशे नव्वद, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पन्नास. त्यानंतर बाजार समिती आहे वर्धा तूर लोकल. आवक आलेली होती या ठिकाणी सातशे पन्नास क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार तीनशे साठ रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे पन्नास ते सहा हजार आठशे नव्वद, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे मित्रांनो दुधनी. या ठिकाणी आवक आलेली होती नऊ हजार शंभर क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे ऐंशी ते सात हजार रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पासष्ट रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो घाटंजी, जिल्हा आहे यवतमाळ. आवक आलेली होती या ठिकाणी नव्वद क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे, तर जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे पन्नास ते सहा हजार सहाशे ऐंशी रुपये प्रति क्विंटलपर्यंत. नंतर पुढील बाजार समिती आहे वैजापूर शिवूर, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मित्रांनो यवतमाळ जिल्ह्यातील घाटंजी या ठिकाणी तूर लोकल आवक आलेली होती तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे पन्नास ते सहा हजार सहाशे नव्वद, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे रुपये. त्यानंतर पुढील तालुका मित्रांनो काटोल, जिल्हा नागपूर. या ठिकाणी आवक आलेली होती चौदाशे क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे अठ्ठावीस ते सहा हजार सहाशे नव्वद, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पन्नास. त्यानंतर बाजार समिती आहे दर्यापूर, जिल्हा अमरावती. आवक आलेली होती या ठिकाणी जवळपास साडेसहा हजार क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर पाच हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पंचावन्न ते सात हजार रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे जालना तूर पांढरी. या ठिकाणी पांढऱ्या तुरीची जवळपास सात हजार क्विंटलची आवक आलेली होती मागच्या आठवड्यात. कमीत कमी दर पाच हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे साठ ते सात हजार रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पन्नास. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली होती दोनशे पंच्याऐंशी क्विंटल पांढऱ्या तुरीची. कमीत कमी दर मित्रांनो या ठिकाणी सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे ते सहा हजार सातशे पंधरा रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतर माजलगाव तूर पांढरी. आवक आलेली होती आठशे दहा क्विंटल पांढऱ्या तुरीची. कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे नव्वद ते सहा हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे बीड तूर पांढरी. आवक आलेली होती एकशे तीस क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे पाच हजार पाचशे रुपये, तर जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे ते सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतर शेवगाव तूर पांढरी. आवक आलेली होती दीडशे क्विंटल पांढऱ्या तुरीची. कमीत कमी दर पाच हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे ते सहा हजार पाचशे, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे. त्यानंतर बाजार समिती आहे करमाळा तूर पांढरी. आवक आलेली होती नव्याण्णव क्विंटल पांढऱ्या तुरीची. कमीत कमी दर सहा हजार सहाशे अकरा रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे ते सहा हजार नऊशे, सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार सहाशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती लासूर स्टेशन. आवक आलेली होती पांढऱ्या तुरीची या ठिकाणी साडेसहाशे क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक. कमीत कमी दर चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा चा सहा हजार तीनशे सत्तर ते सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर होते या ठिकाणी सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे गेवराई तूर पांढरी. आवक आलेली होती एक हजार क्विंटल पांढऱ्या तुरीची. कमीत कमी दर सहा हजार एकशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे तीस ते सहा हजार सहाशे पंचवीस, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पन्नास. त्यानंतर बाजार समिती आहे अंबड वडीगोद्री तूर पांढरी. या ठिकाणी आवक आलेली होती मित्रांनो पंच्याऐंशी क्विंटल पांढऱ्या तुरीची. कमीत कमी दर पाच हजार आठशे वीस रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे अकरा ते सहा हजार चारशे वीस, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पन्नास. त्यानंतर बाजार समिती आहे देऊळगाव राजा तूर पांढरी. आवक आलेली होती मित्रांनो पंच्याहत्तर क्विंटल पांढऱ्या तुरीची. कमीत कमी दर चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार ते सहा हजार तीनशे, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे एक रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे कर्जत जिल्हा अहमदनगर. कमीत कमी दर पाचशे दहा क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे ते सहा हजार नऊशे, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे गंगापूर तूर पांढरी. आवक आलेली होती पांढऱ्या तुरीची साठ क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार शंभर ते सहा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर होते सहा हजार एकशे वीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे औराद शहाजनी तूर पांढरी. आवक आलेली होती नऊशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार एकशे एक रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे पंचेचाळीस ते सहा हजार आठशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर होते सहा हजार तीनशे त्र्याहत्तर रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे कळंब जिल्हा धाराशिव तूर पांढरी. आवक आलेली होती वीस क्विंटल पांढऱ्या तुरीची, कमीत कमी दर पाच हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे ते सहा हजार पाचशे पाच, सर्वसाधारण दर होते सहा हजार रुपये. त्यानंतर शेवटची बाजार समिती आहे मित्रांनो तुळजापूर. आवक आलेली होती जवळपास सत्तर क्विंटल पांढऱ्या तुरीची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे ते सहा हजार सहाशे दहा रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो मागच्या आठवड्यातील संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट. बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तूर बाजार भावामध्ये मित्रांनो चढ उतार बघायला मिळालेले असून काही बाजारभाव स्थिर बघायला देखील मिळाले होते. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत मित्रांनो नमस्कार.